स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या marathi YouTube चॅनलवर. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. देवांना स्नान कसे घालावे? कितीही जरी देव देव केलं तरी या चुकांमुळे घराला लागू शकतो देवदोष. नक्की वाचा, उपयुक्त अशी माहिती. बघा, आपल्या प्रत्येकाच्याच घरामध्ये देवघर हे असतंच. अनेक देवी देवतांच्या मूर्त्या, फोटो आपल्या देवघरामध्ये असतात. आपण आपल्या देवघरातील देवांची पूजा ही अगदी मनोभावे आणि श्रद्धेने करीत असतो. अगदी नित्यनियमाने दररोज ही देवपूजा आपल्या घरात होतच असते. परंतु एवढं करूनही काही वेळेस आपण म्हणतो की मी दररोज मनोभावे देवांची पूजा करूनही माझ्या अडचणी काही दूर होत नाहीत, माझा त्रास, संकट, अडचणी काही कमी होत नाहीत, माझ्या मनातील इच्छा पूर्ण होत नाही. तर असं का होतं? आपलं काय चुकत असतं? तर बघा, यामागे देखील आपल्याच काही अशा चुका असतात ज्यामुळे आपल्याला देवपूजेचं फळ मिळत नाही, आपल्या आयुष्यात अडचणी निर्माण होतात. बघा, देवपूजेचे सुद्धा काही नियम असतात. जर आपण नियमानुसार आपल्या घरातील देवपूजा केली तर आपल्याला इच्छित फळ नक्की प्राप्त होतं. आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, संकट, समस्या दूर होतात. परंतु देवपूजेचे नियम माहीत नसल्यामुळे देवपूजा करताना आपल्याकडून काही चुका होत आहेत हेच आपल्याला माहीत नसतं. म्हणजेच आपण जी काही देवपूजा करत असतो तर त्याचे नेमके नियम कोणते आहेत हे माहीत करून न घेताच आपण देवपूजा करत असतो. तर देवपूजा करताना सर्वात पहिला जो नियम आहे त्याची माहिती आपल्याला असायलाच हवी. तर देवपूजा करताना सगळ्यात पहिलं काम जे आपल्याला करायचं असतं ते म्हणजे आपल्याला देवांना स्नान घालायचं असतं. देवांना चुकीच्या पद्धतीने स्नान घातल्यामुळे आपल्या घराला बरेचसे दोष लागत असतात. स्नान म्हणजे शरीर शुद्धीकरण, पण बरेच जण हे देवांना स्नान घालण्यापूर्वी देवांना खाली ठेवतात, तर ही एकदम चुकीची पद्धत आहे. त्यामुळे देवांना स्नान घालण्याच्या बाबतीत जे काही नियम आहेत तेच नियम मी तुम्हाला सांगणार आहे. देवपूजा करताना जेव्हा देवांना आपण स्नान घालतो तेव्हा बरेच जण काय करतात की सर्व देवी देवतांच्या मूर्ती ताम्हणामध्ये एकत्र ठेवतात आणि सर्व मूर्तींवर वरून पाणी ओततात. तर ही अतिशय चुकीची पद्धत आहे. कारण जेव्हा अशा प्रकारे आपण देवांना स्नान घालतो तेव्हा देवाच्या एका मूर्तीवर पाणी घालताना ते पाणी दुसऱ्या मूर्तीवर देखील जात असते. म्हणजेच जेव्हा आपण एका मूर्तीला स्नान घालतो तेव्हा त्या पाण्याचे शिंतोडे हे दुसऱ्या देवाच्या मूर्तीवर देखील उडत असतात. याचबरोबर बरेच जण देवांना स्नान घालताना काय करतात की एका तांब्यामध्ये पाणी घेतात आणि देवाची एक मूर्ती उचलून तांब्यातील त्या पाण्यामध्ये बुडवतात.
नंतर दुसऱ्या देवाची मूर्ती उचलतात आणि त्याच पाण्यामध्ये बुडवतात. तर अशा प्रकारे देवांना स्नान घालणं ही देखील खूपच चुकीची पद्धत मानली गेलेली आहे, कारण असे पाणी हे उष्टे समजले जाते. अशा दोन्ही प्रकारे जेव्हा आपण देवाला स्नान घालतो तेव्हा आपण उष्टे पाणी देवांच्या स्नानासाठी वापरत असतो आणि हीच एकदम चुकीची पद्धत मानली गेलेली आहे आणि त्यामुळे त्याचा विपरीत परिणाम हा आपल्या जीवनावर देखील होऊ शकतो. बघा, आपण देखील म्हणजे आपल्या घरातील सर्व व्यक्ती कधीही एकत्र स्नान करीत नाहीत. म्हणजे एका कुटुंबातील सर्व व्यक्ती एकाच वेळी एकाच बाथरूममध्ये कधीही एकत्र स्नान करत नाहीत. त्याच प्रकारे घरातील एका व्यक्तीने स्नान केल्यानंतर जे पाणी बादलीत शिल्लक राहते तर असं उरलेलं पाणी देखील दुसरी व्यक्ती कधीही स्नानासाठी वापरत नाही. त्यामुळे देवांना स्नान घालताना एकाच तामणामध्ये सर्व देव अजिबात ठेवायचे नाहीत. यामुळे आपल्या घराला दोष लागू शकतात. त्यामुळे ही खूपच चुकीची पद्धत आहे. तर मग देवपूजा करताना देवांना स्नान कसे घालावे? तर देवपूजेला सुरुवात करण्यापूर्वी पहिल्यांदा आपल्याला आपले देवघर जे असते ते एकदम स्वच्छ करून घ्यायचे आहे. म्हणजेच देवांना स्नान घातल्यानंतर कोणतीही धूळ आपल्या देवांना अजिबात लागणार नाही. देवघर स्वच्छ करून घेतल्यावर देवघरामध्ये आपल्याला एक स्वच्छ कापड अंथरायचं आहे. देवपूजेला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला आपल्या देवघरात दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि अगरबत्ती धूप देखील लावून घ्यायचं आहे. यानंतर एक ताम्हण घ्यायचं आणि एक तांब्या भरून स्वच्छ पाणी घ्यायचं. देवपूजेचं जे पळी भांडं असतं त्या भांड्यात तांब्यातील पाणी ओतून घ्यायचं. यानंतर डाव्या हातामध्ये आपल्याला आपल्या देवघरातील देवाची एक मूर्ती घ्यायची आहे. मूर्ती ताम्हणामध्ये अजिबात ठेवायची नाही, तर डाव्या हातामध्ये ती मूर्ती घ्यायची आहे आणि मग उजव्या हाताने पाण्याने भरलेलं भांडं घेऊन भांड्यातील पाणी मूर्तीवर ओतायचं आहे. डाव्या हातात घेतलेल्या मूर्तीवर पाणी घालत असताना डाव्या हातानेच आपल्याला ती मूर्ती स्वच्छ करायची आहे. नंतर एक स्वच्छ नॅपकिन घेऊन त्याने आपल्याला मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे, म्हणजेच कोरडी करून घ्यायची आहे. मग नंतर आपल्याला दुसरी मूर्ती आपल्या डाव्या हातामध्ये घ्यायची आहे. ती देखील आपल्याला ताम्हणामध्ये ठेवायची नाही. ती मूर्ती डाव्या हातामध्ये घेऊन उजव्या हाताने भांड्यातील पाणी मूर्तीवर घालून आपल्याला दुसरी मूर्ती देखील स्वच्छ करायची आहे. अशा प्रकारे सर्व देवांना स्वच्छ पाण्याने स्नान घालायचे आहे. नंतर सर्व मूर्ती कोरड्या करून घ्यायच्या आहेत. मूर्ती पुसताना नॅपकिनच्या एका कोपऱ्याने एक मूर्ती कोरडी करून घ्यायची. याप्रमाणे प्रत्येक मूर्ती नॅपकिनच्या वेगवेगळ्या कोपऱ्याने पुसायची आहे. अशा प्रकारे देवाची मूर्ती हातात धरून देवांना स्नान घातल्याने त्या पाण्याचे शिंतोडे दुसऱ्या मूर्तीवर उडत नाही. याचप्रमाणे बाजूच्या चित्रात दाखवल्यानुसार तुम्ही एक ताम्हण घेऊन त्या ताम्हणामध्ये एक छोटा पाट ठेवू शकता आणि त्यावर देवाची मूर्ती ठेवू शकता. नंतर उजव्या हातात पाण्याने भरलेलं भांडं घेऊन त्या भांड्यातील पाणी ताम्हणातील मूर्तीवर घालून अशा रीतीने देखील तुम्ही देवांना स्नान घालू शकता. अशा प्रकारे देवांना स्नान घालताना देवाची मूर्ती पाटावर ठेवल्याने हातात धरून ठेवायची गरज पडत नाही. तर अशा दोन प्रकारे तुम्ही देवघरातील देवतांना स्नान घालू शकता. तुमच्या देवघरामध्ये जर देवांचे फोटो वगैरे असतील तर तुम्ही स्वच्छ नॅपकिन घेऊन त्याचा जो कोपरा असतो त्यावर थोडेसे पाणी घालून तुम्ही ते फोटो पुसू शकता. जर तुमच्या देवघरामध्ये एकापेक्षा जास्त फोटो असतील तर नॅपकिनच्या एकाच कोपऱ्याने फोटो न पुसता प्रत्येक फोटो नॅपकिनच्या वेगवेगळ्या कोपऱ्याने पुसायचा आहे. याबरोबरच आपण देवांना स्नान घातल्यानंतर ताम्हणामध्ये जे पाणी साचतं ते पाणी तुम्ही एखाद्या झाडाला घालायचं आहे. बरेच जण हे पाणी तुळशीला घालतात, परंतु देवतांना स्नान घातलेलं हे उष्टे पाणी तुळशीला घालायचं नाही, कारण तुळस ही अतिशय पवित्र मानली जाते. म्हणून हे पाणी तुम्ही एखाद्या झाडाला घालायचं आहे. तर तुम्ही देखील तुमच्या देवघरातील देवांची पूजा करताना हे नियम पाळणं आवश्यक आहे. याच प्रकारे तुम्ही तुमच्या देवघरातील देवतांना स्नान घालायचं आहे. अशा काही नियमांचं जेव्हा तुम्ही पालन कराल तेव्हा तुम्हालाही इच्छित फल प्राप्त होईल. तसेच देवी देवतांची कृपादृष्टी तुमच्यावर, तुमच्या मुलाबाळांवर व घरादारावर देखील राहील. तर सर्वांनी या नियमांचं नक्कीच पालन करा. तुम्हाला प्रत्येक क्षेत्रामध्ये यश प्राप्त होईल आणि सर्व देवी देवतांचा आशीर्वाद देखील प्राप्त होईल. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.